Spardhaparisha digital study 8 February 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 8 फेब्रुवारी 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1714 छत्रपती शाहू महाराज आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यात वळवण, लोणावळा येथे तह झाला. 1849 रोमन प्रजासत्ताकची रचना करण्यात आली. 1899 रँडच्या खुनानंतर इंग्रजांना माहिती देणाऱ्या गणेश शंकर द्रविड व रामचंद्र शंकर द्रविड यांना वासुदेव चाफेकर आणि महादेव रानडे यांनी ठार मारले. 1931 महादेव विठ्ठल काळे यांनी आत्मोद्धार नावाचे पाक्षिक सुरू केले. 1936 बँक ऑफ महाराष्ट्रचे कामकाज सुरू झाले. 1942 दुसऱ्या महायुद्धात जपानने सिंगापूर ताब्यात घेतले. 1960 गणपत आंदळकर यांनी हिंदकेसरी किताब जिंकला. 1971 नॅसडॅक हा अमेरिकन शेअर बाजाराचा निर्देशांक सुरू झाला. 1994 भारतीय गोलंदाज कपिल देव यांनी 432 बळींचा जागतिक विक्रम केला. 2000 छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारीस साजरी करण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय. 2015 नीती आयोगाची पहिली बैठक पार पडली. 2022 जगभरात 40 कोटींपेक्षा अधिक लोकांना कोविड-19ची लागण. 2022 बीजिंग, चीन येथे 2022 हिवाळी ऑलिम्पिक सुरू. बीजिंग हे उन्हाळी आणि हिवाळी दोन्ही ऑलिम्पिक आयोजित करणारे पहिले शहर ठरले. जन्मदिवस 1677 फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जॅक्स कॅसिनी. 1700 डच गणितज्ञ डॅनियल बर्नोली. 1828 प्रसिद्ध फ्रेंच लेखक ज्यूल्स वर्न. 1834 रशियन रसायनशास्त्रज्ञ दिमित्री मेंदेलिएव, पेरिऑडिक टेबलचे निर्माते. 1844 भाषांतरकार गोविंद शंकरशास्त्री बापट. 1897 भारताचे तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन. 1909 तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक व श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे शिष्य प्राचार्य केशव विष्णू बाबा बेलसरे. 1925 प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शोभा गुर्टू. 1941 प्रसिद्ध गझल गायक जगजीत सिंग. 1963 भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन. 1903 मलेशियाचे पहिले पंतप्रधान तुकू अब्दुल रहमान. 1882 विमान अपघातात मृत्यू पावणारे पहिले व्यक्ती लेफ्टनंट थॉमस सेल्फ्रिज. मृत्युदिवस 1725 रशियाचा झार पीटर the great. 1927 Gwalior घराण्याचे प्रसिद्ध गायक बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर. 1971 मुंबईचे पहिले गृहमंत्री व भारतीय विद्याभवनचे संस्थापक डॉक्टर कन्हैयालाल मुन्शी. 1975 नोबेल विजेते ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ सर रॉबर्ट रॉबिन्सन. 1994 प्रसिद्ध चित्रकार गोपाळराव देवसकर. 1994 इतिहास संशोधक व कवी यशवंत नरसिंह केळकर. 1995 भारताचे माजी नौदलप्रमुख व्हाईस ॲडमिरल भास्करराव सोमण.
1999 आनंदग्रामच्या संस्थापिका व समाजसेविका डॉक्टर इंदुताई पटवर्धन. 2023 भारतीय कादंबरीकार सुबिमल मिश्रा. 2023 भारतीय Roman Catholic prelate Ignatius Paul Pinto. 2023 Soviet युनियनचे माजी पंतप्रधान इव्हान सिलायेव. 2022 नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच विषाणूशास्त्रज्ञ ल्यूक मॉन्टाग्नियर. 1985 जॅग्वार कारचे सहसंस्थापक विल्यम लियन्स जॅग्वार. 1936 अमेरिकेचे 31वे उपाध्यक्ष चार्ल्स कर्टिस. विशेष दिवस. 8 फेब्रुवारी रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. 8 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. फोर्ट विलियम किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे. हा किल्ला कोलकाता येथे स्थित आहे. भारतीय लष्कराच्या इतिहासात या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान आहे आणि त्याचे नाव बदलण्याचा निर्णय ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जात आहे. 2. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये उत्तर प्रदेशने पुरुष कबड्डी स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले आहे. ही स्पर्धा भारतातील सर्वात मोठ्या क्रीडा स्पर्धांपैकी एक असून त्यात विविध राज्यांतील खेळाडू आपली कौशल्ये दाखवतात. 3. भारतातील कर्नाटक राज्याला अधिकृतरित्या नक्षलवादमुक्त घोषित करण्यात आले आहे. नक्षलवादामुळे अनेक दशके प्रभावित असलेल्या भागात सरकारच्या धोरणांमुळे शांतता प्रस्थापित करण्यात यश आले आहे. 4. भारताकडून चंद्रयान -4 मोहिमेचे प्रक्षेपण 2027 मध्ये करण्यात येणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो यापूर्वी यशस्वीरित्या चंद्रयान -3 मोहीम पूर्ण केली असून चंद्रयान -4 आणखी प्रगत तंत्रज्ञानासह चंद्रावर मोहीम पार पाडणार आहे. 5. चंद्र -7 हे चीनच्या अंतराळ कार्यक्रमातील महत्त्वाचे मिशन आहे. चीन हा अंतराळ संशोधनात आघाडीवर असलेला देश असून चंद्र आणि मंगळाच्या संशोधनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. 6. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार जगातील सर्वाधिक लढाऊ विमाने अमेरिकेकडे आहेत. अमेरिका ही जागतिक महासत्ता असल्यामुळे तिच्याकडे अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेली लढाऊ विमाने मोठ्या प्रमाणात आहेत. 7. सदरहू ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये भारत लढाऊ विमानांच्या संख्येनुसार चौथ्या क्रमांकावर आहे. भारताच्या हवाई दलात सतत नवे विमान समाविष्ट करून त्याची ताकद वाढवली जात आहे. 8. भारतातील पहिला कॅन्सर जीनोम डेटाबेस IIT Madras या नामांकित संस्थेने लाँच केला आहे. या डेटाबेसच्या मदतीने कर्करोगाच्या उपचारांसाठी संशोधनाला वेग येणार असून वैद्यकीय क्षेत्रात हा मोठा टप्पा मानला जात आहे. 9. भारतीय क्रिकेटपटू रवींद्र जडेजा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा पाचवा भारतीय खेळाडू ठरला आहे. तो उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू असून त्याच्या या विक्रमामुळे भारतीय क्रिकेटमध्ये आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे.